मित्र हो, नागपंचमीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आज मी आपणास पुनरुत्पत्ती उत्पत्ती कशी झाडाची होते हे सांगणार आहोत. झाडाची उत्पत्ती हवेद्वारे, हवेने त्याच्या बियाचा प्रसार होतो. त्याचप्रमाणे पाण्याच्या प्रवाहाबरोबर, तसेच मातीचे स्थलांतर झाल्यामुळे, यामुळे, तसेच पाण्यामुळे सुद्धा होते. आता पाण्यामुळे म्हणसा तर हे घायमारीचं वा रोप आहे, याला पर्णबीज म्हणतात. हे बघा, हे असे झाले, याला पानालाच अंकुर फुटले. आणि हे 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 पा, हे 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 पानाला, याला घायमारी आणि पर्णबीज सुद्धा म्हणतात. आणि याचा उपयोग तुम्हाला माहीतच आहे की शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. अशा या वनस्पतीची, निसर्गाचा समतोल राखणाऱ्या या निसर्गा जे निसर्गप्रेमी असतील त्यांना ही माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.